या मावशीला बाई मावशीला कपोरीनं मारित हाक, कपोरीनं मारित हाक, माझ्या नवऱ्याला फोडलाय नाक, कशी येऊ मी देतोय धाक, माझ्या नवऱ्याला फोडलाय नाक, कशी येऊ मी देतोय धाक.
बाया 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 पोरीनो नटून नटून चालत होते. उशीर का झाला माहिती आहे? मी ना माझ्या लाडक्या नवऱ्याला दूध पाजत होते. तुझा नवरा आजारी होता ना? तुझा नवरा आजारी होता, दिसला तुला नवरा? हो होता कुठे तुम्ही? नशीब माझा फुटला आणि आपला नवरा केला. पण तुम्हाला झालं तरी काय? बाय बाय मला कुठे जायला नको आहे. यांच्यामुळे माझी इज्जत जाते चार चौघात.
अगं हिला
अगं मावशी, याला कुठे चालत नवऱ्याचा पाठ घेऊन जातेस तू?
याला विकायला आणि विकायला बाजारात.
अरे बाई, नवऱ्याला बाजाराला ऐकायला आणलंय मला. मला सांगितलं तुम्हाला तू दारू देतो.
अगं मावशी, याचं काय येईल?
हा याचं काय येणार आहे?
याचं काय येईल तरी का?
याच्या जीवात काय आहे?
आहे
त्यापेक्षा माझा राजू मांडवकर बरा.
तिकडं जा, तिकडं जा.
तुम्ही कसे इथे आलेले?
मला मागणं सांगितलं तुला दारू देतो, मला मागणं आलोय आणि मला काय आणलाय?
वस्तानी पलीकडे दहा उद्या तुझ्या
हा तू जा, मी येतो.
त्या रव- त्या रव्याच्या नादाला लागू नका, पहिले सांगते मी, नाही तुम्ही नांदायची नाही तुमच्याकडे.
अरे आज तो माझा जिगी दोस्त आहे, एवढ्या माझा जिगी दोस्त आहे.
दोस्त असू दे, मी तुमची बायको आहे,
ही बायको
मी म्हणून टिकले.
बाकीच्या कुठे गेल्या?
हो तसलीच मी लाचारी म्हणून तुमच्याकडे येते आणि टिकले.
तरी मला आहे जा तू आहे चार पाच जणी आहेत.
तुला पाहिजे काय?
मला नको बाई.
मग पाठीचा
रसिकांच्या पसंतीप्रमाणे आलेले पारितोषिक.
मी येत नाही. हुंडरा म्हणते एवढं राय रेकड गाडी हुंडरा म्हणते
उंदरासारखा जा, इथं राब तिथं राब, तिथं लपव इथं लपव.
नाही, लपवीत नाही.
ती मोठली अर्धून लपवतोस काय?
दारू दारू किती दारू वाटतेस माझ्या? लपवायलाच पाहिजेस ना. हा हो समजत ना.
ऐका, चहात टाकते बिस्किट आणि खारी. ऐकलात काय?
दारूच काय सांग मला फक्त.
चहात टाकते बिस्किट आणि खारी. बिस्किट खारीपेक्षा चंद्रकांत रावांचं नाटकच लय भारी.
लिंबू भारी आपण चकड्याला लिंबू चालतच नाही, खारी पण चालत नाही, चण्या वाटण असतात.
अगं हिला इकडे. बरं तू काय घेतलंस ग? तेव्हा दिसत काळं भूत. बरं मी काय म्हणते, ते त्याच्याकडे जाऊ नको, धन्य आहे जा. बाई म्हटलं ना जवळ येतो. काय
बघा बघा
दहा वर्ष अनुभव घेतलाय मी, हे अकरा वर्ष माझ्या इथे आहे. कळलं? तुझ्या नवऱ्याचं नाव काय? हा नाव काय?
समईच्या ताटात निरंजन ठेवले मधी.
मधीच असतं इथे. आता चांगली बोल, लोकांनी ऐकलं पाहिजे. जेव्हा खाताना लागते बका बका खाल्लंस ना मगाशी, ते वाटाण्याची भाजी पापड खाल्लास ना, सरळ नाव घे.
निरंजन
समईच्या ताटात निरंजन ठेवले मधी.
हा
वाद कुठं आहे?
निरंजनाला वाद कुठं आहे?
वाद मधीच आहे. हो मधी निरंजनच्या मध्ये तुम्हाला दिसणार ना, डोळे फुटले.
दिसत नाही.
हा
समईच्या ताटात निरंजन ठेवले मधी, राजू माडवकरांचं नाव घेते, मावशी तू मरणार कधी?
तुझा झाला वाटत.
आता मरून दे. एवढा रणगाडा वडतो कोण?
ऐका, तू माझ्या मरणावर टपलेस. शंभर वर्ष मारायची नाही मी, अजून मला शंभर वर्ष ते यायचं आहे. अर्धी लाकडं माझी मसनात गेलेली आहे. पाठव म्हणजे राजू मांडवकर तुला दिसला?
ए, त्यांचं मला घ्यायला सांगितलं का?
त्याच्या बायकोला समाधानात अंगणवाडीत मारीन तुला.
मला माहिती.
अंगण काठी घेऊन असते पोराला दांडकती. बोला,
तिला नाव घ्यायला सांगते. एवढा तुझा ढिप्पा का नसा ना काटपुरा नवरा आहे ना. एक नाव घे बघ,
तुमचं घेऊ
नाव घे, माझ्या नको घे, नाव घे, नाव घे.
घालताव चांगले.
ना मी एकदम स्थिर आहे, एकदम स्थिर आहे बघ.
हम्म. पहिल्या बायकोला भेटला हो काय? तर सकाळी घरात जायला नको आहे, बघून बघून घे. ऐक, आला ना रुकवत, आला ना रुकवत, रुकवत होती किसनी.
हा हा.
आला ना रुकवत, रुकवत होती किसनी. आमची हे मधीत बदले संडासला दुकान मारली दुसरी.
हॅलो हॅलो
अरे मेरे, तू काय वास घ्यायला आली होती? हा, तू काय मागलं वास घ्यायला आली होती?
मला माहित आहे तुम्ही कुठे जाता ते. आणि बसता ते मलितच बसता, मग दुकान काय करणार तुम्हाला?
सोडला तो धंदा मी, मलित जायचं सोडला मी.
हॅलो सुरेश बाळू मांडवकर.
ते शेणखत वाट. नाव नाव काय? सुरेश मांडवकर.
ऐका, पाणीत पाणी, नारळाचं पाणी.
दारूचं पाणी.
मेला दारूशिवाय काय जमत नाही. मेल्यानं कधी मला साडी घेतली नाही, फाटकं घालते.
बाबा
माझ्या रमाबायाचं होतं म्हणून मी घातलं. मेल्यानं कधी रुपया माझ्याकडे खर्च नाही केलेला. तरी बाई माझ्या आशा मांडवकर बोलली होती, बाहेर तू इकडे आलीच ना पलीकडं तर चार माझ्या कापडे घेऊन जा.
अगं तुला परवा चायनाची टोली घेतली आणि पैसा नाही खर्च केलेला म्हणते. त्या चायनाच्या चोलीवरती बलाबाजाने घेतली तरी म्हणजे पैसा नाही खर्च केलेला.
आहे का? पाणीत पाणी, नारळाचं नारळाचं पाणी. हो सुरेश मांडवकर, तुम्ही माझे बादशाह आणि मी तुमची पार्वती राणी.
त्यांची राणी मग माझी कोण? कैलाशी.
कुठं? दोन पॅक मारू. मी घेतली दारू.
तुझी बायको पारू.
अरे माझी त्यांनी कधी नाव सांगितलं का तुला?
बरं आता मी तुम्हाला विकणार आहे बाजारात.
मला विकणार आहे.
हो, तुमची काही गरज नाही मला.
दिसलं त्यांनी तुझं नाव समजलं म्हणजे हे माझ्या ओळखीचं नाही, तुझ्या ओळखीचं. आता आम्ही राम राम पंढरी हरी. ही माझी दारू. आता काय विकत नाही पारू. अ मारू चाराला पाच टाक मारू. या घडी का या.
या अड्ड्यावर. सांभाळून.